राज्यभरात महापालिका निवडणूक माघारीच्या दिवशी अनेक ठिकाणी वाद, सोलापूरमध्ये खून. महापालिका निवडणुकीसाठी शुक्रवारी अर्ज माघारी घेण्याचा शेवटचा दिवस होता. त्या दिवशी संपूर्ण राज्यभरात अनेक ठिकाणी वाद झाले. तर सोलापूरमध्ये भाजपाच्या दोन गटात उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या वादातून मनसे विद्यार्थी सेनेचे पदाधिकारी बाळासाहेब सरवदे यांचा खून झाला. राज्यात एकोणतीस महापालिकासाठी सोळा हजार तीनशे पंच्याऐंशी उमेदवार रिंगणात आहेत. दोन हजार आठशे एकोणसत्तर जागांसाठी तेहतीस हजार सहाशे सहा अर्ज दाखल झाले. त्यातून नऊ हजार एकशे चव्वेचाळीस उमेदवारांनी शुक्रवारी माघार घेतली. त्यात अनेक ठिकाणी मारहाणीचे प्रकार घडले, तर अनेकांवर माघार घेण्यासाठी दबाव टाकण्यात आला.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल सत्तर टक्के वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत. आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे ए एच इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, शंभर टक्के प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. ए एच इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.